हे बघा, कडाव मार्केटचे बा बांगडा आणलाय कोमल फार्मला. कस्टमर आलं त्यांना बनवून दाखवायचं. चला दाखवते तुम्हाला. आता बनवूया आपण बागडा फ्राय. आता हे बघा, आपले बागडे ताजे ताजे साफ करून घेतले. आता आपण त्यांना मॅग्नेट करूया. हळद, मीठ, आळा पेस्ट, धना पावडर आणि आगरी मसाला. आता हे त्यांना आपण लावून घेऊ. आता हे सगळं आपण एकत्र करू आणि हे आपलं सगळं आगरी मसाल्यात बनवतो आपण. तर हे आपण मस्त व्यवस्थित बागड्यांना लावून घेऊ. आमच्या इकडं बांगडे, सुरमई, कोळंबी, पापलेट सगळं बनवतं. आणि याला मस्त आपण मसाला लावून घ्यायचं आणि चांगली चव लागते. ते तसं भरलं ना. आता हे झालं, आपला मसाला लावून झालं. आता आपण तेल टाकणार आहे. आता हे आपलं बागडे आहेत ना, हा तांदळाचा पीठ घेतलं आहे. हे आपण मॅग्नेट केलेलं बागडे आहेत ना, त्यांना आपण पीठ लावायचे असते.
हम्म.
हे बघा.
मग तुम्ही मग बोलला हे कोमल फार्मला मिळतं, तर कोमल फार्मला हे ताजं ताजं बनवून मिळणार आणि कोमल फार्म नक्की आहे तरी काय पण?
कोमल फार्म म्हणजे आमचा फार्म हाऊस आहे. इथं कस्टमर चिकन आणि मच्छी खाण्यासाठी येतं आणि राहण्यासाठी पण येतं. आमच्या इकडे स्विमिंग पूल आहे, रूम आहे, रेंडर्स आहे, क्रिकेट आहे, बॅट बॉल आहे, बॅडमिंटन आहे. तुम्ही पण येऊ शकता, तुम्ही पण स्वाद घेऊ शकता चिकन आणि मच्छीचं. आमच्या तांदळाच्या भाकऱ्या ताज्या ताज्या गरम गरम असतात.
मग नक्की आपला हा कोमल फार्म नक्की आहे कुठे?
कर्जत साव्यामध्ये आहे, मुरबाड रोडला.
ते सफेद आणली तरी चालेल. हे बाई, दूध रे मस्त. आता लावूया बांगडा. आता घेऊया कोलंबी ग्रेव्ही. आता घेऊया भाकऱ्या. स्लाट.
लिंबू, पापड आणि राईस. ही आपली बागडा थाली तयार आहे, या खायला.
इकडे रेन डान्स करू शकतो आपण, रेन डान्सचा सेक्शन आहे. इकडे स्विमिंग पूल आहे, इथे तुम्हाला वॉटरफॉल आहे आणि तुम्ही पाहू शकता साऊंड सिस्टम काय जबरदस्त आहे. इथं जो नजारा आहे, एन्जॉय करण्याचा नजारा आहे. फक्त एन्जॉयच नाही मंडळी, तर इथे उत्तम खाण्याचा पण नजारा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर आहे बांगडा थाळी. ताईंनी मस्त बांगडा आणले कर्जतच्या तिथे आणि बनवले. बांगडा थाळीमध्ये तुम्ही पाहू शकता बांगडा दिलेला आहे, कोळंबीची ग्रेव्ही दिलेली आहे, राईस दिलेला आहे, तांदळाची भाकरी दिलेला आहे, सलाड दिलेला आहे आणि पापड दिलेला आहे. म्हणजे बांगडा तर ट्राय करूया. तुम्ही पाहू शकता बांगडा साईजने मोठा आहे. आणि इथे एक कोमल फार्मस्टेचं खासियत अशी की मुंबईपासून खूप जवळ आहे. पनवेलपासून हार्डली तुम्हाला अर्धा तास किंवा चाळीस मिनिटात तुम्ही पोहोचू शकता. आणि त्याबरोबर तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. आठवडा किंवा विकेंड जो असेल तो उत्तम सेलिब्रेट करू शकता. एवढंच नाही तर इथं त्यांना सांगू शकता आम्हाला काय बनवून पाहिजे, व्हेज नॉनव्हेज तुम्हाला इथे उत्तम बनवून मिळेल मंडळी. आता बांगडा आपण ऑर्डर दिली होती, त्यांनी बांगडा आणून बनवलेला आहे, ट्राय करूया. आणि जो आगरी मसाला आहे ना तो तुफान आहे, जबरदस्त. इकडे पापड. तुम्हाला उत्तम वातावरणात जर यायचं असेल, एन्जॉय करायचं असेल, उत्तम खायचं असेल, फॅमिलीसोबत येऊ शकता, कपल येऊ शकता आणि office office trip, school trip येऊ शकता. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे, या ट्राय करा, जेवणाचा आनंद घ्या आणि वातावरणाचा पण आनंद घ्या.